वर बसोन समोर उभा से बामण.
बामण.
महाराजांनी केला प्रश्न, तू खरा बामण
आहा. आहेस काय म्हणून. आता नागोबा बसलेत पाटावर गाडेकर. हा महाराज, आणि मग बामण पुढे उभा टाकले. आता बामण पुढे कुठे उभा टाकलं? बामण पुढे उभा टाकले. बामणाला महाराज काय म्हणाले? तू खरंच बामण आहेस का? लग्न लावणारा बामण आहेस? हा, आता दोघांचं संभाषण चालू आहे. आपला पुढच्या वेळी म्हणजे काय भेटेल?
लग्नाचे मंत्र मंगल अष्टका,
का
गंधर्वाचे कोणते मंगलाष्टका,
अष्टका
हात काय र तुझला ठाऊका,
क
तो झाला वाक निशब्द.
निशब्द. आता कशाला बोलाल ब्राह्मण महाराज? आ त्याने महाराजांना सांगितलं निवृत्ती महाराजांना, ए देव बापा म्हणले लग्न लावायला आला इथं. आ लग्न आहे का आता? गंधर्व म्हणजे लग्नच माहित नाही आता, पहिलं होतं ते महाराज. मग विचारलं बाबा लग्नाच्या मंगळ अष्टका राहतात, आता गंधर्वाच्या कोणता अष्टका राहतात? आता गंधर्वाचे शब्द कोणते आहेत मला सांगा तुम्ही एकदा. बामण गुन्हानं बसलंय, काय झालं पुढं?
दिले बामणासी हाकलो, गातिले पत्नीसी बोलवो, पाडिली गाठ महाराजान
पुन्हा महाराजान
हाताच्या हो स्वतःच्या.
स्वतःच्या. आता काय नशिबान असेल महाराज नागोबा गाडेकर. आ काय कमाल आहे, देवालाय भेटीला आणि लग्नाला देवानं स्वतः गाठ मारली, बामणाला हाकलून दिलं. तू जाय म्हणले, तुला जमना म्हणले हे गंधर्वाचं. आ महाराज स्वतः स्वतः नागोबाची गाठ बांधली नवरा बायकोची निवृत्ती महाराजांना. काय नशिबान असेल देवाला लग्नाला म्हणजे. काय झालं महाराज?
पहा ईश्वराची लीला, योगी भूदेव झाला, देव माहिती गावाला, गुरुदेवाला वक्तासी.
झाला वक्ताय. आता गावातल्या लोकांना सुद्धा नवल वाटू लागलं महाराज. आ गावातलं कोणी आलं नाही, ज्याला कोणी येणार त्याला देव शेवटी साई होत असतं या पहिल्यापासूनच आहे. आ ते माणूस थोडा तरी चांगला असेल म्हणून देव लग्नाला आला. लोक सगळे म्हणाले स्वतः निवृत्ती महाराज लग्नाला आले म्हणले आपण गेला नाव. आ आपल्याला देव होतं म्हणले बामणाला धरून नेलं, त्या बाईचा पहिला नवरा आता कसं करा म्हणून. पण कसं झालं महाराज शेवटी देवाला लग्नाला काय झालं पुढं?
घेतले दर्शन गुरवाने, पत्नी पती दर्शन घेता क्षणी, योगी लुटकुन बेकडावानी, उठून उभे बाजूसी.
गाडे शनी बाजूची काय असेल हो तिथं कारण? आ नागरावनं दर्शन घेतलं, महाराजाचं दर्शन दिलं. तुम्हाला त्यांची पत्नी दर्शन घ्यायला गेली. दर्शन घ्यायला गेल्यानंतर खाली वाकली की ते काय झाले, महाराज चुकून एकडे गेले. का उभा राहिले एकडच्या मागं? कारण काय असेल? आपला पुढच्या वेळी म्हणजे काय भेटल
घेती नकार दर्शनासी, दर्शनासी वाटे अवघड जीवासी.
दर्शनाची वाशी
विचारिता कारणासी, कारणासी लुगड्यात चुकडा सलवा.
सी कारणासी बाबा. आता काय असेल त्या अर्थाचा अर्थ? महाराज विचारलं, महाराज त्या माय माऊलीला अवघड वाटलं ना, नवऱ्याच्या बायकोला अवघड वाटलं. नवऱ्यानं म्हणजे दर्शन घेतलं, नवऱ्याचे पहिलं लग्न झाले आणि मजा झाले, याच्यात चूक कुठं आहे? मग मी काय पाप केलंय, मी काय वाटोळ केलंय, मला दर्शन महाराजांना का घेऊ दिलं नाही? बाईला अवघड वाटलं. सगळ्यांनी विचारलं, बाईने विचारलं, महाराज मीच काय केलंय, मला का दर्शन नाही, मला दर्शन घेऊ द्या. महाराज काय म्हणले, काय चुकीला असेल म्हणले लुगड्यामध्ये, काय असेल त्या बोलण्याचा अर्थ, काय लिहून तुला नंबर एक असं महाराज बरोबर महाराज काय झालं?
म्हणत करत गेले निघून उड्या मारीत बेडकावानी.
गोने वाणी
योग्याची विचात्री करणी समजे ना कोणा.
कोणास विचित्र वाणी, विचित्र करणी. आता महाराज हे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर महाराज काय केलं म्हणा, बेंडकासारख्या उड्या टाकून गेले बाहेर. हा मग आता महाराजांची म्हणजे विचित्र करणी महाराजांची, कुणाला समजणार नाही महाराज कोण होते ते. आ महाराज देव आहे, महाराजांना कुणाला कळू दिलं नाही. महाराज देव झालं, देव जर आहे म्हणलं असते तर लोकांनी महाराजांना सोडलं असतं का असं निवांतपणी? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कंठा विटीत परोपकारी
देह परोपकार परिआनंद वाटे मनासी एक गंधर्वाच्या प्रसंगासी
पडाले. हा
योगी येऊन घरासी पाडिले गाठ सवस्वयते.
आता गंधर्वाला येणं देवानं आणि येऊन गाठ पाडणं, बामणाला वाट लावून देणं, किती सदासजी महाराज, कसा कसा योग असेल हो? उगाच योग लागते काय? हा मग ते नागोराव गाडे काहीतरी नशीबवान असेल, पुण्यवान असेल महाराज, उगाच देव जाते का कुठं बी? आ कमाल आहे महाराज ग्रंथ करत्याची. काय झालं पुढं?
वाटे अवघड जीवाचे
हा
नाही दिले दर्शन पते तयाची लीला ठाऊक तयाचे
दर्शन याची हा
आम्हा पामरासे काय कळे.
कळेना. आम्हा पामराला काय कळल महाराज, देवाची लीला देवच जाणे. का दिलं नसेल दर्शन? बाई मनाला खाऊन घेऊ लागली. आ नवऱ्याला सुद्धा वाटू लागतं, नागरावला सुभेद्राबाद वाटू लागतं, पण नवऱ्याला वाटलं लागतं मला दर्शन दिलं महाराजांनी, तिला का दर्शन दिलं नाही? बाईला मनाला अवघड वाटू लागलं, पण देवाची लीला देवच जाणे. काय झालं?
आम्ही बुद्धी आम्ही युक्ता बुद्धिहीन आचारान विचार
हा?
क्रियाशक्ती नसून परिधान पूर्ण पूर्ण यशाची.
यशाची. महाराज, आता बरचसं काय त्याच्यामध्ये, बरचसं अर्थ त्याच्यामध्ये अर्थ लिहून ठेवलाय ग्रंथकर्त्यानं. आपला तेवढ्यामध्ये खोलवर जाऊन सांगता येत नाही, आपला फक्त कथा कथा तेवढी सांगता येते. महाराज, काय झालं? देव आले, देव आल्यानंतर देवान दर्शन दिलं नाही, निघून गेले. आम्हा बामराला काय कळतंय म्हणले, देवाची लीला देव झाली. काय झालं पुढं?
नसे आवडी संताची,
हा?
गोडी सदा संत निंदेची, पडे बेडी देहबुद्धीची, विनाशाची परिसीमा.
हा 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 परिसीमा. चला पुढं.
रात्रंदिवस मासे लागे विषयाचा ध्यास, क्षणाचा अवकाश सप्तकर्मा ते लागी.
दासे लागी. आता आम्हाला त्याचा घोरट लागला होता थोडा, रात्र दिवस मला दर्शन का दिलं नाही? त्या दोघांना वाटलं, चुटचुट वाटली होती. महाराज आले, महाराजांना दोघांना दर्शन द्यायचं होतं, पण आम्हा बामराला काय कळलं म्हणल्यासारखं. काय झालं पुढं?
असो पुढे थोड्याच दिवसाने
हा
गाठोनिया योगी रायाने केली तयाची विचारणी,
हा हा हा
माझ्या वनी राहतो सकाय.
काय? आता थोड्याच दिवसानंतर, थोड्याच कालखंडामध्ये, थोड्याच दिवसानंतर महाराजाला भेट झाली. भेट झाल्यानंतर महाराज काय म्हणले? माझ्यासोबत राहा, माझ्यासारखंच राहतील का म्हणले तू? कशासाठी म्हणले असेल हो त्याला? काय कारण असेल त्याच्या मागं? काय झालं पुढं?
निष्पुरी की घर बारी बल,
हा
विचार करो ना सांग बल, विचारती योगी वर नागुरावा लागोनी.
हा लागोनिया. आता नागोराला विचारल्यानंतर काय करणार असेल महाराज? नागोरला विचारलं, संसार करायचा की निष्पूर राहायचं माझ्यासारखं? तुला कोणतं करायचंय? घरी जाऊन विचार विचार करतो म्हणाला. माझ्या संग राहिलास तुझी इच्छा, नाही राहिलास संसार. निष्पुरी राहते की संसार राहते? महाराजांनी निवृत्तीला विचारलंय, नागोराला विचारलंय. काय झालं पुढं?
स्पष्ट ते म्हणतो महाराजांशी, तुमच्या वनी कसा माझे ज्ञान होईल संसारिकासी, मी गर्भारी राहतो महाराज.
आज महाराज. काय सांगितलं महाराज नागोराव गाड्यानं? महाराजाला विचारल्याबरोबर महाराजांना सांगितलं, महाराज मला तुमच्यासारखं कसं राहता येईल म्हणले. पहिली बायको होती म्हणली, पहिली मरून गेली, एक मुलगी सुंदर झाली आणि दुसरी बायको केली म्हणजे सुभद्रा. ती मला काय म्हणेल महाराज, मी जर तुमच्यासारखं झालं निष्पोरी राहिलो तर माझ्या संसाराचं कसं होईल? मला शक्य नाही महाराज तुमच्यासारखं राहणं, मी संसारिकच बरा आहे आणि मी संसारच करणार आहे. काय म्हणतात पुढं?
बर बाबा तुरा
हा हा हा
आता केली नवीन
नवरी
परी माझी आज्ञा ऐकत
हरी
जन्मभरी सांभाळी.
सांभाळी. महाराजांना सांगितलं, बापू तुझं सगळं खरं आहे म्हणले, आताच नाही नवरी केली आहे म्हणले, आणि तिला कसं सोडून द्यायला जमल, तिची राहायचं घ्यावं लागल. आ पण माया संग राहिलं मी जिंदगीभर सांभाळेल तुला. आ मग कसं होतंय, काय झालं पुढं?
काढून गोदाडी मिशी
सी दाढी मिसी
बजावी तिना गुरावासी परी नसे मज तयासी तयासी दिले होकारासी मानेने.
रावासी तयासी मानेने. कशामुळे महाराजांनी विचारलं होतं? त्याच्या मागे कारण काय माहित आहे की माझ्यासारखा राहतोस का निष्पुरी का संसार करतोस? माझ्यासारखं राहिल्यावर कुठलाच केस काढायला जमत नाही. आ तसंच राहावं लागतंय. मी जसं दाढी मिशी काढली नाही 14 वर्ष झालं, तसंच तुला राहावं लागतंय. त्याला सांगितलं एकच राहणार ना, संसार करायचा आहे संसार कर, पण दाढी मिशीला हात लावू नकोस. तुझ्या संसारात बरकत येईल, तो संसार चांगला होईल, आनंदी होईल, पण दाढी मिशी काढू नकोस. का बोल दिला असलो आ महाराजांना कुणाला? नागोरावला. काय झालं पुढं?
पुन्हा देती योगी बोल तो तीन पायाचा
हा हा होशील
मग शेंडीवर बसशील अंती होईल डबडब.
तसील डब डब. काय गरम करते कोरमण महाराज, खरंच तुमचं जेवढं नवल करावं तेवढं कमी आहे. सांगितलं महाराज नागोरावला, हा निस्पुरी राहत, निस्पुरी का निस्पुरी राहत नाही, संसार करायचा ना संसारच करायचा, पण अंगावरला कुठला केस काढायचा नाही. केस तर नाहीच. हा संसार चांगला होईल, पण कसं तुला शेवटी तू तीन पायावर येशील म्हणले. तीन पायाचा काय अर्थ असेल महाराज? हा आणि डबडब होईल संसाराचं. काय झालं पुढं?
दुर्लक्षिले योगे बोलासे तसा तो लागे संसारासी.
राशी चार्ज पण हा
पहिली कन्या आली लग्नासी चेरे गावासी दिले तिला.
लग्नासी दिले तिला. महाराजांना बोललं होतं नागोरावला गाड्याला, सांगितलं कुठलाच केस काढ नकोस, पण महाराजाचं थोडं दुर्लक्ष केलंय. पुढे आपल्याला ऐकाय भेटल. महाराज मुलगी पहिल्या बायकोची मुलगी लग्नाला आली, चेहऱ्यामध्ये मुलगी दिली. आ काय आपल्याला सांगितलं होतं ना, जारचं पंचम नाव किती बार सांगितलं होतं महाराजांना? एवढा महाराज सांगते का कोणी? त्याच्या माग कारण असेल ना. आपल्या भक्तालाच महाराज सांगतोय, भक्ताचं वाटलं होऊ नये, त्याच्यावर संकटाला कसं निवारावं हे महाराजाला कळत होतं. महाराजांना सांगितलं होतं जारचं पंचम नावानं बोलवायचं, दुसरं जाऊ नको. तसं सांगितलं बाबा नागोरावला. काय होईल पुढं?
बरते आले संसाराचे
ए
गर्भराईला पत्नीसी मुलगा आला जन्माचे ठेविले नावाचे शिवराम.
पत्नीची आ शिवराम. सुंदर संसार चालला, मार्गी लागला महाराज, रंगामध्ये आला संसार. दुसरी बायको केली होती सुमित्राबाई. महाराज दुसरा मुलगा पाहिला, त्या मुलगा झाला, सुंदर मुलगा झाला. नाव काय ठेवलं? शिवराम नावाला ठेवलं, शिवराम. काय झालं पुढं?
पत्नी खातर प्रेम बाळाचे करी लाड कौतुक बाळाचे
ए बाळाचे
हेची पूर्वी खाण्या
पिण्याचे
असे तत्पर तिचे सेवेत.
सेवेत. आता बाळ जन्माला घरला आनंद झालाय महाराज. आ शिवराम नाव ठेवलंय. बाळाचे माय माऊली ती लाड पुरू लागली सुमित्राबाई, म्हणेल ते काला प्याला, कशाचीच कमी नाही. काय झालं पुढं?
झाला मुलगा दुसऱ्यानी
हा हा
उत्तम नाव दिले ठेवून विस्मरणी होत वचने कृतज्ञता दोष पदरी.
ठेवणी पदरी कृतज्ञता दोष पदरी म्हणजे महाराज दुसऱ्या बारला मुलगा झाला, सुंदर असा मुलगा झाला. पहिल्याचा शिवराम, दुसऱ्याचं उत्तम नाव ठेवलंय. आनंदात संसार चालू आहे. नागरावचा काय महाराज भरभराट गाडा चालू आहे. काय झालं पुढं?
दाढी मिशीचे काटून
अरे रा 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 रा
उसना थाट माट करुणा फिरत असे गाव रस्त्याना तसे लोकांनी वचकावे.
करुण वचकावे. आता महाराजांनी काय सांगितलं होतं? आ तुला माझ्यासारखं राहत नसेल, माझ्यासोबत राहत नसेल, तर कमीत कमी दाढी मिशी काढू नकोस. त्यानं हो म्हणून भरली होती. नागरावनं हो म्हणून भरल्यावर आता दोन लेकरं झालेत, संसार रंगात आलाय. आता बायको म्हणली असेल किंवा कोणी म्हणले असेल, बाबा दाढी मिशी कशाला ठेवा, दाढी मिशी काढली महाराज, दाढी मिशी काढली. आता नंबर एक गडी महाराज गावाने फिरू लागला. आ काय झालं पुढं?
निर्बळ बोल वागन हो वागन
हो
नित्य तक्रार भांडण लोक राहते दूर कोण
दूर कोण
मिळवून इज्जतीला.
इज्जतीला. भरभराटी सुरू झाली महाराज. दोन मुलं झालेत, आनंदात संसार चालला आहे, पण कुणा संग नीट वागायचं नाही म्हणून, कुणा संग नीट बोलायचं नाही म्हणून लोक धुडकून राहू लागले. दाढी मिशी काढून गाडी चिकनाकूट झाला, कुणाला नीट बोलायला गेला, कुणा संग भांडण करू लागला. काय झालं पुढं?
राई तिसरा गर्भपती
निसी
आला दत्त मुलगा
जन्मासी
पूर्ण विसरला महाराजा
दासे
तसा धावी तयासी दाखला.
ला. तिसरा मुलगा झालाय. पहिला शिवराम, दुसरा उत्तम, तिसरा दत्तात्रय. महाराज कुणालाच घातलं नाही, पण महाराजांना जेवढे शब्द बोलले होते ते शब्द विसरला. महाराजांना काय सांगितलं होतं? दाढी मिशी काढू नकोस, कुठला केस काढू नकोस. काढली महाराज, कुणाला भेना गेला, मागेला सगळं विसरून गेला. काय असते माणसाला? माणसाला थोडं आलं की माणूस जरा थोडं घमंडीत वागत नाही, पण मागेल्या गोष्ट कधीच विसरू नये महाराज. आपण काय होता आणि काय नाही, कुणामुळे आपण चांगलं झालं हे इसरा नाही पाहिजे. इसरला म्हणजे गेला. काय झालं?
गिरजा सटवा गाडे आणि नागोराव गाडे, चुलत भाऊ नाते पडे,
आहा,
प्रेम गाडे अपनात.
आपण आता गिरजा सटवा गाडे महाराज, त्याच्या भावकीचे कुणाचे? नागरावचे भाऊच असेल महाराज, त्याचा भाऊच म्हणा गेला. मग आता त्याचं काय जवळ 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 शेत, जवळ जवळ घर. मग महाराज काय झालं पुढं?
गिरजा पागराचा
आहा,
थोडा लेना देना पसारा, नागुरा फकाट वारा, असे सहारा एकमेकाचा.
एकमेकाचा. आता गिरजाप्पा नावाचा माणूस जरा बरा होता महाराज. बरा होता. मग काय झालं? नागोराव म्हणजे जरा फकाट होता म्हणून माणूस फकाट, जवळ काही नाही काही नाही, कुणाचं वादे करायचे, भांडणं करायचे. काय झालं पुढं?
गिरजप्पा लक्ष जाणो ना, याला दे उदार सना, वागती मिळून मिसळून, याची जाण गावासी.
आ आ तळून गावात सगळ्या लोकांना माहित होतं या दोघात चांगलं चाललंय, कारण गिरजाप्पा कुणाला नागरावला सहकार्य करीत होता, उष्ण पाष्ण देत होते, काही कमी जास्त तर देत होते, पैसा अडला राहो, काही धामधीरे राहो, काही राहो, एकमेकाचं चांगलं जमत होतं, हे लोकांनाही माहित होतं गावातल्या. काय झालं पुढं?
पळस पक्षी ठेवूनिया, गिरजा पाठी कानिया,
हा.
केला मारा दुश्मनाना.
हा हा.
मारून मारून काट्याने.
काट्याने. आता महाराज गिरजाप्पाकडे लोकांना काय लोकांनी लक्ष दिलं. कसं जरा पैसा पैसा होता जवळ जरा, मग ते काय केलं, त्याला बरोबर त्याला गाठलं. गाठल्यानंतर काय केलं, त्याला मारलं लागलं काट्याने, काट्याने मारलं. आता कुणावर नाव येईल काय येईल आपला पुढच्या वेळेला काय भेटल.
मेला असे समजोनिया.
हा हा.
गेले शत्रू सपाटोनिया.
दुनिया.
साधिली वेळ वैरानिया.
हा.
साथी कोणाची नसल्याची.
नसल्या. आता त्या चोराला वाटलं, दुश्मनाला वाटलं बाबा गिरजाप्पा मेला म्हणले, मेला म्हणजे एवढ्या लोकांना मारल्यावर मेला म्हणून सोडून दिला. सोडून दिल्यावर काय झालं, ते सटकून पळून गेले. कोण गेले? हे आता जे मारायला माणसं निघून गेले म्हणतात.
ईश्वराची आगादलीला वचनिले गिरजाप्पाला, कळाले सगळ्या गावाला.
हा? ला.
लागे ना पत्ता मारणाऱ्याचा.
याचा. आता गिरजाप्पाला मारल्यानंतर सगळ्या गावाला पता लागला महाराज. हा, पण ते मारणारे कोण आहेत कळायला तयार नाही. संध्याकाळचा टाइम असेल महाराज, मारून गेले तर कोण आहे कोण नाही कळायला तयार नाही. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
अरे वा.